मित्र हो नमस्कार. आज एका वेगळ्या विषयावरती आपण बोलणार आहोत. तो वेगळा विषय म्हणजे आज नव्हे तर काल रात्री ज्या चित्रपटाचा ट्रेलर संपूर्ण देशभर नव्हे जगभर प्रसिद्ध झाला, असा छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरती जीवनपट बनवलेला छावा चित्रपटाचा. खरं तर या छावा चित्रपटामध्ये विकी कौशल आणि एकूणच त्यांची पूर्ण टीम, त्यामध्ये अक्षय खन्ना असेल, त्याच्यामध्ये जी रश्मिका मंदाना असेल, त्यांचं जे पण काही कास्टिंग आहे किंवा जी पण काही लोक आहेत त्या सगळ्यांनी एकूण घेतलेली मेहनत हे चित्रपटाचं फलित दाखवतं. पण काही विषय असतात, काही भानगडी असतात ज्याच्यामुळे चित्रपटाला कुठे ना कुठेतरी गालबोट लागतं ते आणि लागतच असतं. आता छावा चित्रपट बनवणं आणि छावा चित्रपट बनवण्याच्या नंतर त्याची जी काय प्रोसेस असते ती लोकांपर्यंत पोहोचवणं, याच सगळ्यामध्ये मध्यस्थानी असतं तो म्हणजे ट्रेलर. खरं तर अडीच मिनिटाच्या ट्रेलरवरून अडीच तासाच्या चित्रपटाचा अंदाज लावायचा नसतो हे जरी म्हटलं असलं तरी अडीच तासाच्या सॉरी अडीच मिनिटाच्या जी ट्रेलरमध्ये असतं ते चित्रपटात असतं, याच्यापेक्षा वेगळं काही नसतं, हेही तितकंच महत्वाचं आहे. छावा चित्रपट एकतर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास संपूर्णपणे वादग्रस्त पद्धतीनं लिहिला गेलेला आहे. अनेक इतिहासकारांनी आपापल्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांना कसं बदनाम करता येईल असं अनेक वेळा दाखवण्यात आलेलं आहे. खरं तर छावा चित्रपट असेल किंवा छत्रपती संभाजी महाराजांवरती असा एकदम बिग बजेट असा सिनेमा आजपर्यंत कोणी करायला धजावलं नाही, कारण त्या चित्रपटामधून अनेक गोष्टी समोर येतात. खरा विषय सांगायचा झाला तर सध्या मराठी लोकांनी म्हणजेच महाराष्ट्रातल्या, कारण छत्रपती संभाजी महाराजांची कहाणी, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. फक्त आराध्य दैवतच नसून आपल्या सगळ्यांच्या स्वाभिमानाचा काळजाचा विषय. सो त्याच्यामुळं हे शिवधनुष्य पेलणं हे खरंच खूप एक कठीण कठीण गोष्ट होती. ती खरं तर विकी कौशल यांनी स्वतः छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका त्याच्यामध्ये करून ती लोकांसमोर व्यवस्थित पद्धतीने आणली. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जसे हिस्टॉरिकल सिनेमा तुम्ही बनवता, इतिहास ऐतिहासिक सिनेमा ज्यावेळेस बनवता त्यावेळेस तुम्ही त्या गोष्टींमधले बारकावे समजून घेणं अत्यंत गरजेचं असतं. आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज या दोन महापुरुषांवरती म्हणण्यापेक्षा हे देवच आहेत एका म्हणजे हिंदू धर्मासाठी असतील किंवा एका मराठी माणसासाठी आमच्या प्राणाहून प्रिय कुठलं गोष्ट असेल आम्हाला तर ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. या दोघांनी, <clears throat> या दोन महापुरुषांनी, या दोन देवतांनी अख्ख्या देशाचं एक मुघल साम्राज्याची जी काय आपल्या महाराष्ट्रावरती असेल किंवा एकूण त्या हिंद प्रांतावरती जे काय चालून आले होते त्यांना त्यांचा घरचा रस्ता कसा दाखवला हे या सगळ्या इतिहासामधून सांगितलं जातं. पण प्रश्न मुद्द्यावरती येतो मित्रांनो की मराठी माणसांनी म्हणजे काही लोकांनी यावरती आक्षेप घेतला, या सिनेमातल्या काही सीनवरती आक्षेप घेतला. ते सीन म्हणण्यापेक्षा एक एक सिनेमामध्ये गाणं आहे ज्याच्यामध्ये कसं होतं, सिनेमा म्हटलं की त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी इतिहासाला धरून नसतात.
त्याच्यामध्ये काही गोष्टी ते त्यांच्या पदरच्या टाकतात, कारण शेवटी त्यांना सिनेमा चालवायचा असतो. सिनेमामधले चित्र गाणी असतील किंवा ज्या काही अल्बम सॉन्ग्स वगैरे असतात. परंतु ज्यावेळेस तुम्ही असे ऐतिहासिक सिनेमा बनवता, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांविषयी असेल, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असेल, तर त्याच्यामध्ये जो तुम्ही डान्स दाखवलेला आहे, या चित्रपटामध्ये जो काही लेझिम डान्स दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये अ, महाराणी येसुबा येसुबाई आणि अ, छत्रपती संभाजीराजे हे दोघं त्या ठिकाणी लेझिम डान्स वगैरे खेळतायत असं दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर एक वेगळी हुक अशी एक वेगळी स्टेप दाखवलेली आहे, की जी मराठी माणसाच्या डोक्यामध्ये सनक आणणारी ती स्टेप्स आहे. पहिली गोष्ट सांगायची झाली तर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा इत- अत्यंत वेगळा आहे. छत्रपती संभाजी महाराज जितके पण वर्ष जगले तितके वर्ष ते फक्त आणि फक्त लढाया करणं किंवा त्यांची जी काही ब- ग्रंथ असतील, जे काही त्यांचं जे काही ज्ञान होतं, ते सगळं ह्या गोष्टींमधूनच छत्रपती संभाजी महाराजांचं हे सगळं गेलेलं आहे. त्यांचा कार्यकाल गेलेला आहे. नाच, गाणी, डान्स वगैरे, लेझिम हे या गोष्टींसाठी छत्रपती संभाजी महाराजांना कधीही वेळ मिळाला नाही किंवा अशा गोष्टी त्यांनी कधीही केल्या नाहीत. सो त्याच्यामुळे ह्या एका गोष्टीमुळे हा सिनेमा एका वेगळ्या वळणावरती जाताना दिसतोय. पण कितीही काय झालं तरी शेवटी अ, सिनेमा दिग्दर्शक असतील किंवा त्यांची एकूण निर्माते टीम असेल, त्यांनी त्या सिनेमातलं जे गाणं आहे, त्या गाण्यातला जो डान्स आहे, तो एका वेगळ्या पद्धतीने घ्यावा, ज्याच्यामध्ये स- महाराजांना न डा- त्याच्यामध्ये नाचवता बाकी जी लोक आहेत त्यांना नाचवलं तरी नो प्रॉब्लेम, पण महाराजांना एक रिस्पेक्टच दिला पाहिजे आणि तो रिस्पेक्टच असला पाहिजे. ही भूमिका समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. पण खरंच पुढे जाऊन मराठी माणसाने एवढं पण केलं पाहिजे, ज्या छत्रपती संभाजी महाराजांवरती कोणी इतिहास त्यांचा दाखवायला धजावत नव्हतं, कारण त्याच्यामध्ये एक इस्लामिक लोकांबद्दल, इस्लामिक लोकांना वाईट वाटू शकतं, त्यांना असं होऊ शकतं, त्यांना तसं होऊ शकतो, ही एक गोष्ट लोकांमध्ये पेरलेली आहे पहिल्यापासून. सो त्याच्यामुळे कोणी याला हात लावत नव्हतं. हे शिवधनुष्य ज्या छावा चित्रपटाच्या टीमने जे पेललं, ते मला वाटतं ते कुठेतरी खूप महत्वाचं होतं. ते करणं त्यांच्यासाठी खूप महत्वाचं होतं, ते दिसणं आपल्यासाठी खूप महत्वाचं होतं. सो त्याच्यामुळे ह्या सिनेमातले एक तो गाण्याचा प्रसंग सोडला तर मला वाटतं संपूर्ण सिनेमा हा बाप सिनेमा बन- बनवलेला आहे, बिग बजेट सिनेमा बनवलेला आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आता संपूर्ण देशात नव्हे तर जगात पसरला जाणार आहे. सो त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे आम्ही सिनेमा चालून देणार नाही, आम्ही हे करून देणार नाही हे म्हणण्यापेक्षा त्यांच्याशी स- सल्ला मसलत करा आणि त्यांना त्या गाण्या गाण्याविषयी जो आक्षेप आहे तुमचा तो कुठेतरी काढून टाकायला सांगा. त्याच्यानंतर जे काही चित्रपट असेल तो खतरनाक चित्रपट असेल आणि या चित्रपटाची खरंच अनेक जणांना उत्सुकता आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा सर्वांसमोर आलाच पाहिजे, हीच यातून भूमिका आणि एवढंच सांगण्याचा उद्देश होता मित्रांनो. बाकी तुमची काय मतं असतील, तुमचं काय म्हणणं असेल, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.